लेकिन ये कंटिन्यू नहीं कर सकते अपन, क्योंकि वो कंटिन्यू बहुत ही हो जाएगा। हाँ.
वाजून दाखवा.
हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी रोशनी इंगळे अर्थात Comedian Roshni. Comedian Roshni या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते. कशा मंडळी, मजेत आहात ना? मी तर मजेत आहे बुवा. आणि आता आम्ही तर सर्व हे टीम आमची गोळा झाली, जमा झाली, तर कशासाठी? अल्बम सॉन्गची शूट चालू आहे आणि त्या शूटच्या निमित्तानं सर्व टीम इथं गोळा झाली आहे. आणि आधी आम्ही सर्वांनी रिहर्सल वगैरे केली, त्याच्यानंतर सर्वजण आता वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या स्पॉटवरती आमची मस्त शूट होणार आणि सगळं इथं. तर मित्रांनो, शूट कशा प्रकारे झाला तुम्ही नक्कीच सगळ्यांनी पहा आणि कमेंट करून सांगा मला.
चला, रेडी रेडी रेडी.
तर यूट्यूब फॅमिली, हे जे सॉन्ग आहे ना ते एवढं मजेदार आणि एवढं छान आहे ना की मी तुम्हाला काय सांगू, माहीत आहे का? हे जे गाणं आहे ना ते अश्विन दादाने अशा प्रकारे बनवलं ना की ते प्रत्येक यूट्यूबरला आवडणार, सगळ्यांनाच ते गाणं आवडणार. एकदम मस्त बिंदास डान्स आहे आणि खूपच छान मस्तपैकी त्याच्यावर सगळ्यांनीच परफॉर्मन्स दिला आपापला आणि छान बनवलेलं आहे. आणि अशा प्रकारचं ते गीत आहे ना की प्रत्येक यूट्यूबर ते शेअर केल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक यूट्यूबर ते शेअर पण करणार, त्याच्यावर स्वतःहून स्वतःचे रील पण बनवणार. खूप छान याला प्रतिसाद मिळणार अशा प्रकारचं त्यांनी गाणं बनवलेलं आहे आणि सर्व टीमनं छान काम केलं त्याच्यामध्ये आम्ही पण.
तर आता यूट्यूब फॅमिली, आता आम्ही आलो बस स्टॉपवरती आणि इथं आल्यावर पण आता शूट वगैरे चालू होतं. तर इथं शूटसाठी आलो, चांगलीच गर्दी गोळा झाली होती. म्हणजे प्रवाशांची तर गर्दी होतीच, पण आम्हाला आमची शूट पाहण्यासाठी आणखीच गर्दी गोळा झाली मस्तपैकी. आणि छान इथं मस्तपैकी शूट वगैरे झाला. तर त्याच कारणामुळे आज रविवारचं माझे काही हे आलं नव्हतं, एकही व्हिडिओ वगैरे काही नव्हता, काही नाही. तर असो, यापुढे आपले डेली कंटेंट तयार राहतील तुमच्यासाठी, तुमच्या मनोरंजनासाठी. मी रोशनी इंगळे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत करते. जे पण नवीन असतील त्यांनी चॅनलवर जा, व्हिडिओ वगैरे पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब सर्वात आधी करा. चला तर बाय बाय.